राज्यात 10 ऑक्टोबरनंतर विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागणार, शरद पवार. 10 ऑक्टोबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. तसंच आचारसंहिता 10 ऑक्टोबरला लागल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही असं देखील स्पष्ट करीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात येऊन आपल्यावर आणि उद्धव ठाकरेंवरच बोलतात, पक्ष फोडण्याची भाषा करतात, गृहमंत्री म्हणून ते अशी भाषा वापरतात अशी टीका देखील शरद पवारांनी अमित शहा यांच्यावर केली आहे. SANGLI च्या मिरजेतील अंबाबाई तालीम संस्थेच्या फार्मसी महाविद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
मला एक्झॅक्टली तारीख सांगता येत नाही, पण माझ्या अंदाजानं उद्याच्या 10 तारखेच्या आसपास कार्यक्रम निवडणुकीचा जाहीर झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि तो जाहीर झाल्याच्या नंतर 15 ते 18 नोव्हेंबरच्या आसपास तुम्हा सगळ्यांना मतदान करण्याच्या संबंधीचा दिवस हा येईल आणि त्यामधून उद्याच्याला महाराष्ट्राचं चित्र कसं कुणाच्या हातात द्यायचं हा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि हे काम अत्यंत जागरूकतेने करायचे. महाराष्ट्र देशाचं एक महत्त्वाचं राज्य आहे. त्या राज्याचं महत्त्व हे नेतृत्व करणाऱ्या देशाच्या नेत्यांना किती कळलं आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर एकच उदाहरण. आज देशाचे गृहमंत्री कितीदा महाराष्ट्रामध्ये येतात आणि का येतात, त्यांनी सांगितलं काल एके ठिकाणी की आम्हाला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.